पॅडी भाऊ, या चक्रव्यूह रूम मध्ये या.
ह्यांनी कदाचित प्रत्येक गोष्टीमध्ये आपला स्वार्थ बघितलेला असेल. घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर त्यांना कळतील की अरे, आपली तेव्हाची स्टेटमेंट्स होती ती चुकीची होती. पॅडीने कधीच स्वार्थीपणे कुठली गोष्ट केली नाही, त्याच्यामध्ये निस्वार्थ भावना असते. Thank you, thank you, thank you.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. भाऊच्या धक्क्यावर आज काय घडणार हे तुम्हाला याचे तुम्हाला नवलच वाटणार आहे, कारण आर्याला बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावर शिक्षा भेटली. मला तर असं वाटू लागलंय की बिग बॉस हे स्क्रिप्टेड आहे. ज्या प्रकारे बी टीम पहिल्यापासूनच कुमकुवत होती आणि रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर सारखं बी टीम बद्दलच बोलतात, म्हणजे ते वाईट असो किंवा चक्रव्यूह रूममध्ये. ज्या प्रकारे बी टीम फोडण्याचा प्रयत्न रितेश देशमुख सर भाऊच्या धक्क्यावर करत आहेच. जसं की आठवड्यामध्ये निक्की आणि आर्यामध्ये थोडी धक्काबुक्की झाली, त्यानंतर आर्याने डिफेन्स करताना निक्कीच्या थोबाडीत मारली, त्यामुळे तिला बिग बॉसने शिक्षा दिली. एक शिक्षा तर दिलीच, पुन्हा भाऊच्या धक्क्यावर शिक्षा देण्यात येणार आहे. तेथे देशमुख सरांनी शिक्षा देण्याची काय गरज नव्हती, म्हणजेच अजून बी टीम कमकुवत होत जात आहे. जसे आपण प्रोमोमध्ये पाहिले, त्यामध्ये दादांना चक्रव्यूह रूममध्ये बोलवण्यात आले व अंकिता आणि डीपी दादा पॅडी दादाबद्दल बोलताना दिसले. म्हणजे जो विश्वास आहे, जी बी टीमची स्ट्रॉंगनेस आहे, ती अजून कुमकुवत होत चालली आहे. देशमुख सर यामुळे मला आता बिग बॉस स्क्रिप्टेड आहे असे वाटू लागले आहे. मागच्या आठवड्यामध्ये ज्या प्रकारे वोटिंग लाईन बंद करून तुम्ही निक्कीला सेव्ह करण्यात आले, त्यामुळे तर अजूनच डाऊट येत आहे.